नेते एकत्र आले तरी जनता एकत्र येत नाही, रिपब्लिकन ऐक्यावर रामदास आठवले यांची प्रतिक्रिया. नेते एकत्र आले तरी जनता एकत्र येत नाही, हीच रिपब्लिकन ऐक्यामधली सर्वात मोठी समस्या असल्याचं रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी वक्तव्य केले आहे. सोबतच आमच्या समाजात सर्वच राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचं म्हणत रामदास आठवले यांनी रिपब्लिकन ऐक्यावर कोपरखळी देखील मारली. रिपब्लिकन ऐक्यात नवीन गटतट पडू नये हे पाहणं देखील जनतेचीच जबाबदारी असल्याचं म्हणत बाळासाहेब आंबेडकर जोपर्यंत रिपब्लिकन ऐक्यात येणार नाही तोपर्यंत लोकांना ऐक्य झालं असं वाटणार नाही, त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर यांनी नेतृत्व स्वीकारावं अशी भूमिकाही रामदास आठवले यांनी मांडली. चंद्रपूर येथील धम्मदीक्षा अनुप्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमात सामील होण्यासाठी रामदास आठवले आज चंद्रपुरात आले असता त्यांनी रिपब्लिकन ऐक्याबाबत आपली ही भूमिका स्पष्ट केली.
नाही, अडचण ऐक्यामध्ये ही आहे की नेते एकत्र आले तरी जनता एकत्र येत नाही. जनतेचा आग्रह आहे की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, पण आमच्या समाजामध्ये प्रत्येकजण ऑल इंडियाचा अध्यक्ष बनण्यासाठी उत्सुक असतो आणि कुठलाही गट स्थापन झाला की तो लगेच ऑल इंडियाचा अध्यक्ष लावतो. तर ठीक आहे, ते लावतो म्हणजे त्यांनी व्हायला हरकत नाही. तर आता एक तर जनतेने सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे की नवीन गट होऊ नये यासाठी जनतेकडून प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहे. पण जनते जनताची भावना चांगली आहे, जनते जनता प्रामाणिक आहे आणि सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं ही त्यांची इच्छा पण आहे. आणि आमचा समाज गोरगरीब असला तरी स्ट्रॉंग आहे, म्हणजे तो ऐक्यासाठी अत्यंत ॲक्टिव्ह राहणार असा आहे आणि बाबासाहेबांच्या विचारांनी थोडा प्रभावित आहे. बाबासाहेब नसते तर आमचं काय झालं अशी त्यांच्या मनामध्ये भावना आहे. त्यामुळे ऐक्यामध्ये अडचण हीच आहे की म्हणजे बाळासाहेब जो पण येत नाही तो लोकांना ऐक्य वाटत नाही, पण बाळासाहेबांनी ऐक्यात आलं पाहिजे, त्याचं नेतृत्व केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि जनतेने नवीन गट होऊ नयेत यासाठी प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आता चार गट होते आमचे मुख्य, आता काल याच्यामध्ये म्हणजे अनेक गट छोटे मोठे ते सगळे याच्यामध्ये आले. तर नवीन गट होऊ नयेत याची काळजी थोडी जिल्ह्या जिल्ह्यातल्या लोकांनी घ्यावी आणि जिल्ह्यातल्या लोकांनीच असा निर्णय घेतला पाहिजे की आम्ही नवीन गट होऊ देणार नाही. आहे ते गट आहेत तेच कसे एकत्र येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. तर असं झालं तर ऐक्य होऊ शकेल आणि पुन्हा तो ऐक्य फुटणार नाही. कारण एकदा आर पी आयचे नऊ एम पी होते, त्यानंतर आर पी आयचे चार एम पी नाईन्टी एटमध्ये होते आम्ही एकत्र असताना. मग नंतर दोनच राहिले, प्रकाश आंबेडकर आणि मी, नंतर मी एकटाच राहिलो तिसऱ्यांदा.
तर ऐक्य झालं तरी एक आपली मोठी ताकद आहे. आम्ही स्वतःच्या बळावर निवडून येत नाही, पण दुसऱ्यांना कुणाला सत्तेवर आणायचं एवढी मतं आमच्याकडे आहे. आणि जरी आर पी आयमध्ये गट असले तरी माझा तीस पस्तीस वर्षाचा अनुभव असा आहे की रिपब्लिक <clears throat> माझा गट ज्यांच्यासोबत जातो त्यांना तर सत्ता मिळते आणि त्या बदल्यामध्ये मग मला सत्ता मिळते. तर त्यामुळं माझा गट म्हणजे माझा गटाचा विषय नाही आहे, परंतु काँग्रेससोबत मी होतो तरी त्यांना तर सत्ता मिळालेली आहे. मी बी जे पी सोबत सेनेसोबत आलो तर त्यांनाही सत्ता मिळालेली आहे. मी नरेंद्र मोदींच्या सोबत आलो त्यांनाही केंद्रामध्ये सत्ता मिळालेली आहे. माझ्याचमुळे मिळाली असं माझं मत नाही, पण महाराष्ट्रामध्ये मात्र आर पी आयचा माझा गट ज्यांच्यासोबत जातो त्यांना सत्ता मिळते. तर आता ऐक्य ऐक्याबद्दल मी प्रामाणिकपणे माझा प्रयत्न अनेक वेळेला राहिलेला आहे आणि नेतृत्वाच्या वादामध्ये न पडता बाळासाहेब हे सिनियर नेते आहेत, त्यांनी जर पक्षाचं अध्यक्षपद स्वीकारलं तर समाज एकवटू शकतो आणि मग नंतर काय गट होणार नाही याची काळजी नंतर घेतली पाहिजे. कारण अनेक वेळेला आता म्हणजे दलित पॅन्थर आम्हाला बरखास्त करावी लागली ऐक्यामध्ये, भारतीय दलित पॅन्थर. आता दलित पॅन्थरच्या नावाने काम करणारे दहा वीस गट आहे, अनेक संघटना वेगवेगळ्या होतात. सामाजिक काम करण्यासाठी ठीक आहे. आणि आता आर पी आयला हे करणं आवश्यक आहे की एक आमचा पक्ष सोशल कामामध्ये ॲक्टिव्ह आहे, पण पॉलिटिकल कामामध्ये आम्ही तेवढे ॲक्टिव्ह नाही. पॉलिटिकल निवडून येण्याची कपॅसिटी आपल्याकडे आहे, पण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आमदारकी लढवायची आहे, खासदारकी लढवायची आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका, तर त्या त्या ठिकाणी चांगली तयारी करणं आवश्यक आहे. आणि येणाऱ्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणूक लढवावी आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवावं. म्हणजे ठेवा म्हणजे आर पी आयला काही जागा त्या द्याव्यात. आता इथे चंद्रपूरची महानगरपालिका आहे, मुनगुटकर साहेबांशी मी बोलणार आहे आणि इथं काही जागा आम्हाला थोड्या जर मिळाल्या तर या ठिकाणी बौद्धांची संख्या मोठी संख्या आहे पॉप्युलेशनमध्ये, त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी अनाऊन्स केलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी महायुती म्हणून महायुती होईल त्या ठिकाणी लढायचंच आहे. ज्या ठिकाणी काय जागा वाटपामध्ये वाद झाला आणि जरी आम्ही एकत्र आलो नाही तरी एकमेकाच्या विरोधामध्ये बोलायचं नाही असं त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे. त्याप्रमाणे बघूया आता महापालिकाच्या जानेवारीमध्ये येत आहेत, डिसेंबरमध्ये कदाचित जिल्हा परिषद पंचायत समिती येतील, त्या निवडणुकीमध्ये असं व्हावं अशी आमची इच्छा आहे. चला, thank you. चला.
Mike mike.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.